राष्ट्रधर्म प्रचार समिती व स्वरकेसरी बहुउद्देशीय संस्थेतर्फे विद्यार्थ्यांसाठी सुसंस्कार शिबिर येथील छोगालाल राठी गुरुकुल विद्यालयात एक ते नऊ मे पर्यंत आयोजित करण्यात आले होते. या सुसंस्कार शिबिरातून विद्यार्थ्यांनी आध्यात्मिक, नैतिक मूल्य, राष्ट्रप्रेम, मैदानी खेळ व आत्मसंरक्षणाचे धडे घेतले. त्यांना समारोपीय कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देण्यात आले. सुसंस्कार शिबिराचे आयोजन मनोज पुरी व श्याम सनके यांनी केले. शिबिरात परिसरातील व शहरातील सर्व वयोगटातील एकूण बावन्न मुले व मुली सहभागी झाल्या होत्या. दहा दिवसीय हे शिबिर निवासी होते. शिबिरार्थ्यांची नाश्ता व भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. समारोपीय कार्यक्रमात बोलताना आचार्य गुरुवर्य श्री हरिभाऊ वेरुळकर गुरुजी म्हणाले, तंत्रज्ञानाच्या युगात विद्यार्थ्यांसाठी सुसंस्कार शिबिरे गावागावांत आयोजित करण्याची आधुनिक काळाची गरज आहे. त्यासाठी युवा पिढीने पुढाकार घ्यावा, असे आवाहन देखील केले. यावेळी त्यांनी सर्व शिबिरार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. शिबिर प्रमुख अभप शुभम महाराज झाडे होते. शिबिरार्थ्यांना लेझिम व लाठीकाठीचे संस्कृती श्याम सनके हिने तर कफट स्वरांगी मानकर, साक्षी उघडे, संगीताचे शुभम सैरिसे यांनी धडे दिले. याशिवाय सामुदायिक ध्यान, प्रार्थना, थोरांचे चरित्र, धर्मसमभाव, राष्ट्रप्रेम, चारित्र्य संवर्धन, स्वावलंबन, व्यक्तिमत्व विकास, शिस्त, सेवाभाव, बलसंवर्धनाय, सूर्यनमस्कार, योगासने व प्राणायाम, मैदानी खेळ, व्यायाम, भजन, संगीत व ग्रामगीतेतून जीवन शिक्षणाचे धडे देण्यात आले. रोज सकाळी शहरातून रामधून फेरी काढण्यात आली. यावेळी देशभक्तीपर गीते व घोषणांनी तसेच शिबिरार्थीच्या डोक्यावरील भगव्या टोप्या सर्वांचे लक्ष वेधून घेत होत्या. शिबिराचा समारोप विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र आचार्य वेरुळकर गुरुजी यांच्या हस्ते देऊन झाला. यावेळी गुरुकुल संस्थेचे श्रीकांत राठी, श्रीमती संपदा डाखरे, धनंजय डाखरे, श्री चोरे, श्री तराळ, सिद्धार्थ मेश्राम, संजय चुनकीकर, डॉक्टर सनके, अर्जुनदास सनके यांची उपस्थिती होती. शिबिराच्या यशस्वीतेसाठी प्रथमेश दुर्गे, नारायण लेहपाडे, राजदीप ठाकूर, धनंजय वटमवार, गणेश पवार, श्री कुरेकर आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे संचालन संस्कृती सनके हिने तर आभार श्रीकृष्ण बैलमारे यांनी मानले. राष्ट्रवंदनेने कार्यक्रमाची सांगता झाली.